नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, चला तर बघूया नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. आतापर्यंत आलेल्या बाजार समित्यांचे बाजार भाव. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल.
येवला उन्हाळी कांदा बाजार भेटले कॅम्प कॅम्प दर एक हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एकोणावीसशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर एकतीसशे तेहतीस रुपये क्विंटल. येवला अंदरसूल उन्हाळी कांदा बाजार भेटले कॅम्प कॅम्प दर सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एकोणावीसशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर एकवीसशे बावन्न रुपये क्विंटल. नाशिक उन्हाळी कांदा बाजार भेटले कॅम्प कॅम्प दर एक हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सव्वीसशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार पन्नास रुपये क्विंटल. लासलगाव निफाड उन्हाळी कांदा बाजार भेटले कॅम्प कॅम्प दर पंधराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एकतीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर बत्तीसशे बावन्न रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा बाजार भेटले कॅम्प कॅम्प दर अकराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर एकतीसशे एकावन्न रुपये क्विंटल. मालेगाव मुंगसे उन्हाळी कांदा बाजार भेटले कॅम्प कॅम्प दर पंधराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एकोणतीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर एकतीसशे एक रुपये क्विंटल. सिन्नर उन्हाळी कांदा बाजार भेटले कॅम्प कॅम्प दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एकोणतीसशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार सहा रुपये क्विंटल. सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा बाजार भेटले कॅम्प कॅम्प दर एक हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एकोणतीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर एकतीसशे चाळीस रुपये क्विंटल. कळवण उन्हाळी कांदा बाजार भेटले कॅम्प सर्वसाधारण दर एकोणावीसशे एक रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चौतीसशे बा पंचवीस रुपये क्विंटल. चांदवड उन्हाळी कांदा बाजार भेटले कॅम्प कॅम्प दर सोळाशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. मित्रांनो, हे आहेत आतापर्यंत आलेले नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.